मीन रास. मीन राशीच्या जातकांना डिसेंबर हा संपूर्ण महिना गुरुदेव हे चतुर्थात्न गोचर करणार आहेत, त्यामुळे तुम्हाला कर्मनिष्ठ करतील, महत्वाकांक्षा वाढवतील, थोडासा इगो सुद्धा वाढवणार आहे, त्यामुळे विशेष लक्ष द्यायचं आहे. आपण कोणाचा अपमान करणार नाहीत किंवा आपल्याकडनं तो होणार नाही या गोष्टीची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तसेच या संपूर्ण महिनाभर वास्तू आणि वाहनाच्या सौख्यासाठी उत्तम स्थिती दर्शवते, त्याचबरोबर खरेदीचे योग सुद्धा दिसून येत आहेत. तसेच विविध विषयांवरती तुमचा अभ्यास होणं हे चांगलं फळ मिळू शकतं. षष्ठ भावामध्ये केतुदेव आहे, त्यामुळे तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी विशेष या महिन्यात नसणार आहेत, परंतु कामामध्ये कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धक निर्मिती मात्र वारंवार जाणवणार आहे आणि त्याचा थोडासा मानसिक दबाव किंवा ताण तुम्हाला येऊ शकतो. विशेष काळजी तिथे घ्यायची आहे. तर संपूर्ण महिनाभर तुम्हाला लाभाची स्थिती उत्तम आहे आणि तसेच खर्चाचे योग वारंवार येणार आहेत. अर्थात हा सकारात्मक खर्च असणार आहे. तुम्ही जो काही व्यापार निवडलेला आहे त्या व्यवसायाला वाढीस नेण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न अधिक होतील. नवीन मशिनरी खरेदी होऊ शकते, रॉ मटेरियल खरेदी होऊ शकते आणि त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. शनी महाराजांची साडेसाती सुरू आहे, त्यामुळे साडेसाती आणि त्यावरती काही उपाय करणं आवश्यक असतं. यासाठी अनेक व्हिडिओज आपले अपलोड आहेत, तेही समजून घ्या. या संपूर्ण महिनाभर शनीची साडेसाती असल्यामुळे मारुती स्तोत्र पठण करणं तुमच्यासाठी तितकंच गरजेचं ठरणार आहे. तसेच या संपूर्ण महिनाभर ज्यांना विवाह करायचे अशा वधूवरांना सांगू इच्छिते, संपूर्ण महिना तुमच्यासाठी उत्कृष्ट असणार आहे. प्रयत्नांची जोड मात्र असायला हवी.